मी राजेंद्र काळे सर आपल्या मराठी टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Z पासून सुरू होणारे शब्द म्हणजे The words begins with Z पाहणार आहोत. हा व्हिडिओ सर्व इयत्तांना उपयुक्त आहे. चला तर मग आज पाहूया Z या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे शब्द. ZIP zip. Zip म्हणजेच चेन. ZEAL झील. झील म्हणजेच आस्था. ZOZODIAC zodiac. Zodiac म्हणजे राशी. ZOO zoo. Zoo म्हणजेच प्राणी संग्रहालय. ZEBRA zebra. Zebra म्हणजेच एक काळे पांढरे चट्टे असलेला प्राणी zebra. ZERO zero. Zero म्हणजेच शून्य. ZENITH zenith. Zenith म्हणजेच कळस. ZEST zest. Zest म्हणजेच गोडी. ZOOLOGY zoology. Zoology म्हणजेच प्राणीशास्त्र. ZIGZAG zigzag. Zigzag म्हणजेच नागमोडी.
ZIZZ, zizz. झिज म्हणजेच डुलकी. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. Thank you very much.